गोंदिया शहर पोलिसांची दमदार कामगिरी, 1,75,000 रुपयांच्या चोरीच्या मोटरसायकली जप्त. गोंदिया शहर पोलिसांनी सराईत चोरट्यांकडून तब्बल 1,75,000 रुपये किमतीच्या चार मोटरसायकली जप्त करत मोठी यशस्वी कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक श्री किशोर पर्वते यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने ही कामगिरी पार पाडली. फर्यादी अमित जगदीश तांडेकर, वय 25 वर्ष, राहणार पाऊल दौना, तालुका सालेकसा यांची हिरो होंडा NXG क्रमांक MH 35 U 6449 motorcycle किंमत 30,000 रुपये ही 24 ऑगस्ट रोजी रेल्वे स्टेशन गोंदिया समोरील पार्सल ऑफिस जवळून चोरीला गेली होती. यावरून पोलीस स्टेशन गोंदिया शहर येथे अपराध क्रमांक 737/2025 नुसार अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांनी सराईत आरोपी लखपती उर्फ लख्या बस्तराम फेंडर, वय 31 वर्ष, राहणार पिंजारी मोहल्ला, वाराशिवनी, मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम हनुमान मंदिराजवळ, भरतवाडा, नागपूर यास 8 सप्टेंबर रोजी अटक केली. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने पुढील मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. हिरो होंडा NXG MH 35 U 6449 किंमत 30,000 रुपये, बजाज पल्सर MH 35 AY 0393 किंमत 70,000 रुपये, हिरो स्प्लेंडर प्लस MH 35 AC 7729 किंमत 40,000 रुपये व हिरो सुपर स्प्लेंडर MH 35 AK 0847 किंमत 35,000 रुपये. अशा प्रकारे एकूण 1,75,000 रुपये किमतीच्या मोटरसायकली पोलिसांनी आरोपीकडून जप्त केल्या. ही कामगिरी पोलीस अधीक्षक गोंदिया श्री गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती रोहिणी बानकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपास पथकात पोलीस हवालदार कवलपाल सिंग भाटिया, सतीश शेंडे, सुदेश टेंबरे, निशिकांत लोंदासे, प्रमोद चव्हाण, दीपक रहांगडाले तसेच पोलीस शिपाई दिनेश बिसेन, सुभाष सोनवाणे, मुकेश रावते, अशोक रहांगडाले, प्रमोद शेंडे, सोनू नागपुरे, राकेश बंजारे, अजय बोपचे, कुणाल बारेवार यांचा सहभाग होता. गोंदिया शहर पोलिसांच्या या यशस्वी कारवाईमुळे नागरिकांमध्ये विश्वास वाढला असून चोरीच्या गुन्ह्यांवर आळा बसण्यास मदत होणार आहे. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, गोंदिया.